आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व अपडेट मी मारुती बनकर सांगोला शहर विकास आघाडीतर्फे सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाशी उभा आहे तर आपल्याला सांगोला शहराच्या विकासासाठी सर्वात जास्त निधी आणण्याचा जा प्रयत्न करेन एवढं आवाहन करतो तरी तुम्ही सर्वांनी अंगोला शहर विकास आघाडीला भरपूर मतानं प्रचंड मतानं निवडून द्यावं असे आवाहन करतो सर्वांना आम्ही मागणी केलेली आहे सी एम साहेबांकडे विनंती केलेली आहे आम्हाला एक सभा द्या म्हणून रेजावर विचारून आणि मिळाली तर तारीख आम्हाला तीस तारखेला दुपारी साडेबाराच्या वेळेला मिळेल असे आम्ही विनंती केलेली आहे तर याच्यावर आज आम्हाला संध्याकाळी कळेल कोणतं असेल शिवाजी चौक शिवाजी कुणाला आव्हान करताल मतदार मतदार एवढंच की आम्हाला शहराचा रखडलेला विकास हे आम्हाला सर्व करून घेण्याचं ठरलेलं आहे आणि ह्या पद्धतीत आम्ही महा आघाडी केलेली आहे सांगोला शहर आघाडी केलेली आहे ह्या आघाडीमध्ये विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख दीपक आबा साळुंके पाटील गट आणि भाजप अशी युती केलेली आहे आणि ह्या भीतीला आम्हाला जयकुमार गोरेबाऊनी समती दाखवलेली आहे आणि ह्या पद्धतीने आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सांगोला महाविकास आघाडी स्थापन करून आम्ही लढत आहे आम्ही कुणाचे स्पर्धक नाही काय आणि आम्हाला कुणाशी स्पर्धा करायची गरज पण नाही आणि आमची संस्कृती ती कुणाला उत्तर द्यायसाठी आम्ही इथंही राजकारण करते असे नाही आम्हाला विकास करायचा आहे आणि शहर आहे ती धूळ मुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त करायचे म्हणून आम्ही ही महाविकास आघाडी केलेली आहे सी एम साहेबाची जर सभा आम्हाला संध्याकाळी कळणार आहे आज संध्याकाळी तर आम्ही समध्या शहरवाश्यांना आवाहन करतो की शिवाजी चौकात दुपारी साडेबारा वाजता सर्वांनी उपस्थित राहावं ही माझी नम्रांतीची विनंती आहे सर्व शहरवाशियांना